जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे आटपाडी येथे माननीय श्री विनायकरावजी मासाई साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे आटपाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ ढुमा यांचा बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व बकासूरची सेमीला हार नक्की कशामुळे झाली ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे आटपाडी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाची गाडी ही सेमी क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 1मधून लागली होती. मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये देवाबाई व चिमण्याची गाडी देखील लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमी क्रमांक 5चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये काटाकीर लढत चालू होती. मात्र या सेमी क्रमांक 5मध्ये देवाबाई व चिमण्याचे निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळाले. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा आज एकमेकांना दाबत पळत होते आणि त्यामुळेच सर्जाचा व बकासूरच्या गाडीला आज पाहिजे तसा स्पीड पाहायला मिळाला नाही आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 5मध्ये बकासूरची व सर्जेची हार झाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 5मध्ये देवाबाई व चिमण्याच्या गाडीला खूप जबरदस्तरित्या स्पीड पाहायला मिळालं आहे. त्यामुळेच या सेमी क्रमांक 5मध्ये देवाबाई व चिमण्याची गाडी विजयी झाली. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत होतच असते. आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व सर्जा देखील खूप जबरदस्तरित्या पाहिले होते. मात्र आज सर्जा व बकासूरचा बॅड लकच म्हणता येईल, कारण मित्रांनो, जेव्हा जेव्हा सर्जा व बकासूर ही गाडी पळते तेव्हा तेव्हा गाडीला टॉपचा स्पीड पाहायला मिळत असतो. आणि मित्रांनो, जेव्हा जेव्हा सर्जा व बकासूर ही गाडी पळते तेव्हा तेव्हा गाडी प्रथम क्रमांकच घेत असते. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण एका पराभवाने सर्जा व बकासूरचे अस्तित्व मिटत नाही. कारण मित्रांनो, सर्जा व बकासूर कमबॅकसाठी ओळखले जातात, त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये सर्जा व बकासूर आपल्याला कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.